विद्यार्थिनीच्या धाडसाला सलाम, स्वतःच्या अपहरणाचा डाव उधळला. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय I love Nagar news. वो स्त्री है कुछ भी कर सकती है हा डायलॉग आपण बऱ्याचदा चित्रपटात ऐकतो आणि इतर वेळेस देखील महिलांसाठी वापरतो. मात्र या डायलॉगची खरी प्रचिती पाहायला मिळाली आहे ती शेवगाव तालुक्यामध्ये. शेवगाव तालुक्यामध्ये पाचवीत शिकणाऱ्या एका जिगरबाज मुलीने प्रसंगावधान राखत स्वतःचं अपहरण टाळत अपहरणकर्त्यांचा डावच उधळून लावलाय. तिच्या या धाडसाचं सगळीकडे कौतुक होत आहे. आता नेमकं काय घडलंय ते पाहूयात. शेवगाव तालुक्यामध्ये एका छोट्याशा गावात राहणारी एक पाचवीची मुलगी चार किलोमीटरवर असलेल्या दुसऱ्या गावामध्ये खाजगी शिकवणीसाठी सायकलवरून चालली होती. काल बुधवारी अकरा तारखेला सकाळी साडेसातला ती नेहमीप्रमाणे शिकवणीसाठी जात असताना रस्त्यामध्ये तिच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार एका चार चाकी वाहनातून आलेल्या तिघांनी मुलगी एकटी असल्याचं पाहून तिला जबरदस्तीने गाडीमध्ये ओढण्याचा प्रयत्न केला. मात्र या मुलीने धैर्य आणि प्रसंगावधान दाखवत स्वतःची सुटका करून घेत बाजूला पळ काढला. त्याचवेळी समोरून दुसरं वाहन येताना दिसल्याने या चार चाकीत बसलेल्या तीन आरोपींना देखील आपला डाव काही साधता आला नाही. शेवगाव तालुक्यामध्ये घडलेल्या या घटनेमुळे मात्र परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, त्यामुळे तालुक्यातील अनेक मुलं आणि मुली या सायकलवरून शाळेत ये जा करत असतात. मात्र दिवसाढवळ्या अशा घटना जर घडत असतील तर मुलींच्या सुरक्षिततेचं काय हा प्रश्न पुन्हा एकदा समोर येतोय. या घटनेने पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. शेवगाव तालुक्यात घडलेल्या या घटनेमुळे विद्यार्थ्यांनी एकटं न जाता गटागटाने प्रवास करावा आणि पालकांनी आपल्या पाल्यावर लक्ष ठेवून सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलंय. मात्र खेदाची बाब जर सांगायची झाली तर शेवगावमध्ये ही घटना घडल्यानंतर या घटनेबाबत उशिरापर्यंत कोणतीही अधिकृत तक्रार दाखल झालेली नव्हती. यावरून पुन्हा एकदा गावखेड्यामध्ये पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय हा मोठा प्रश्न समोर येतोय. अशा घटनांना आळा बसण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पाहत राहा I love Nagar news.